अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी येथील ग्रामदैवत शिवचलेश्वर यात्रा महोत्सवानिमित्त 14 ते 19 डिसेंबर या काळात मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. ग्रामदैवत श्री शिवचलेश्वरांची यात्रा प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही 14 डिसेंबर शनिवारी दत्त जयंतीच्या पौर्णिमेच्या दिवशी रात्री 8:30 वाजता रथोत्सवाचा कार्यक्रम होणार आहे. 15 डिसेंबर रोजी रात्री 8 वाजता प्रेक्षणीय शोभेचे दारुकाम होणार आहे. तर 16 डिसेंबर सोमवारी मंदिरासमोरील मैदानात दुपारी 3 ते 6 पर्यंत जंगी कुस्त्यांचे आयोजन केले आहे. 18 डिसेंबर रोजी कळसारोहण असून 19 डिसेंबर रोजी जनावर प्रदर्शन दुपारी 3 ते 5 वाजेपर्यंत, तसेच 14 ते 19 डिसेंबर दरम्यान गिगी पदगायनाचा कार्यक्रम होणार असल्याची माहिती पत्रकान्वये कळवण्यात आली आहे. या यात्रा महोत्सवासाठी भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन देवस्थान पंच कमिटीने केले आहे. परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील संविधानाची प्रतिकृती मंगळवारी एका इसमाने नियोजित जागेवर असलेली प्रतिकृती काढल्याने भीमप्रेमी आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते आणि संविधानप्रेमी यांच्या भावना दुखावल्या असल्याने हे कृत्य निंदनीय आणि संतापजनक असून त्याचा भीमशक्ती सामाजिक संघटना जिल्हा सोलापूर तीव्र शब्दात निषेध करत असून या इसमावर कठोर कारवाई होऊन त्याला पाठीशी घालणार कोण आहे त्याची चौकशी करून त्याच्यावर सुद्धा कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जिल्हाध्यक्ष मिलिंद प्रक्षाळे, राज्य उपाध्यक्ष नागेश बंगाळे, राज्य सचिव संजय रणदिवे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष डॉक्टर सतीश खारवे, विलासदादा सरवदे, लतीफ नदाफ पत्रकार संघटना, आदम बागवान जिल्हा सरचिटणीस, अशफाक शेख, अभिलाष चंदन शिवे, सुदर्शन जानराव, नागनाथ कांबळे, संदीप वाघमारे, रोहन मिसाळ, पप्पू गायकवाड, अण्णासाहेब प्रक्षाळे, बबलू शेरखाने, निखिल चंदन शिवे तसेच सर्व भीमशक्तीचे कार्यकर्ते पदाधिकारी यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आमच्या संतप्त भावना शासनाला कळवण्यात याव्यात अशा आशयाचे निवेदन भीमशक्ती सोलापूर जिल्हा अध्यक्ष मिलिंद प्रक्षाळे यांच्या वतीने देण्यात आले.
भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं संपादक संस्थापक अध्यक्ष सन्मान्य चंद्रकांतजी हांडुरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली भीमशक्ती सामाजिक संघटनेनं परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये संविधान प्रतिकृतीचं ज्या मनुवादी विचाराच्या काय कार्यकर्त्यांनी संविधान प्रतिकृतीचा मोडतोड करून महाराष्ट्रामध्ये जातीवाद्याचं सरकार स्थापन झाल्या झाल्या 2 ते 4 दिवसातच आपल्याला ह्या असल्या मातेफिरू लोकांच्या आणि मनुस्मृती विचारधारेच्या लोकांना आपल्याला सामोरे जात असताना मागच्या वेळेस राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये 2018ला ज्या पद्धतीनं भीमा कोरेगावमध्ये नंगानाच केला, तशाच धर्तीवरती नाशिक येथील दलित व मागासवर्गीयावरती जो अन्याय अत्याचार केला, अशाच पद्धतीने यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना परभणीमधून ही सुरुवात झालेली आहे. तरी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सोलापूर शहरामध्ये आम्ही जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलेलं आहे.
नागरिकांच्या सुरक्षेसाठी कोणतीही घटना घडल्यास पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचावेत, यासाठी सोलापूर शहरी पोलीस आयुक्तालयाची डायल 112 ही यंत्रणा नोव्हेंबर महिन्यात राज्यात अव्वल ठरली आहे. दरम्यान आपत्कालीन प्रतिसाद पथक सोलापूर शहर यांनी नोव्हेंबर महिन्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहिता, राजकीय सभा, कायदा व सुव्यवस्थेचा महत्त्वाचा बंदोबस्त, पंतप्रधान, मुख्यमंत्री तसेच Z+ सुरक्षा असलेल्या व्यक्तींचे महत्त्वाचे बंदोबस्त अशा अनेक पातळीवर मात करत 1 ते 30 नोव्हेंबरपर्यंत एकूण 1707 नागरिकांकडून डायल 112 या हेल्पलाईनवर पोलीस मदत मागितली. त्यांना पोलीस आयुक्तालयाच्या डायल 112 पथकाने कमीत कमी वेळेत सरासरी 37 सेकंदांमध्ये प्रतिसाद देत मदत केली आहे. संकटग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी सोलापूर शहर पोलिसांची यंत्रणा डायल 112 ही यंत्रणा राज्यात नोव्हेंबर महिन्यात अव्वल आली. नियंत्रण कक्षामध्ये डिस्पॅचर यंत्रणा स्वतंत्रपणे उभारण्यात आली आहे. त्यासाठी प्रशिक्षित पोलीस अधिकारी, अंमलदार तसेच तांत्रिक सहाय्याकरता तंत्रज्ञानाची नेमणूक करण्यात आली आहे. सर्वसामान्य नागरिकांनी पोलीस मदतीसाठी डायल 112वर केलेला कॉलला नव्या आणि आधुनिक सुविधेमुळे अतिशय कमी वेळात पोलीस मदत मिळण्याचे लक्ष ठेवण्यात आले आहे. त्यानुसार नोव्हेंबर 2024मध्ये सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय संपूर्ण महाराष्ट्र राज्यात नागरिकांना पोलीस प्रतिसाद मदत पोहोचवण्यात प्रथम क्रमांकावर आले आहेत. नागरिकांना पोलीस मदत पोहोचवणीचा सरासरी वेळ 37 सेकंद असा आला आहे.
पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी कमीत कमी वेळात नागरिकांना पोलिसांचा दर्जेदार प्रतिसाद मिळेल या दृष्टीने मार्गदर्शन केले. यामध्ये सर्व बीट मार्शल, PCR वाहनांमधील स्टाफ यांना समुपदेशन करून नागरिकांच्या प्रती संवेदनशीलता वाढवण्यासाठी आवश्यक ते प्रशिक्षण दिले गेले. पोलीस आयुक्तालयातील डायल 112 घटकातील सर्व पोलीस अधिकारी, अंमलदार यांचे पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त अजित बोऱ्हाडे यांनी अभिनंदन केले आहे. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर जिल्ह्यातील तब्बल 20 ग्रामपंचायत सदस्यांना विविध कारणास्तव अपात्र केले आहे. त्यामध्ये काही सरपंचांचाही समावेश असल्याची माहिती मिळाली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मनगोळी या गावातील 5 सदस्यांना निवडणुकीचा खर्च वेळेत आणि विहित नमुन्यात न दिल्याने अपात्र करण्यात आले. त्यामध्ये अंजली चव्हाण, नूरजहां हुसेन शेख, तेजश्री गायकवाड, शांताबाई नागनाथ कांबळे, बलभीम खांडेकर यांचा समावेश आहे. माढा तालुक्यातील रांझणी या गावातील तर तब्बल 7 सदस्यांना जिल्हाधिकाऱ्यांनी अपात्र केले. या सर्व सदस्यांनी गावात अतिक्रमण केल्याचे समोर आले आहे. सोनाली माने, रोहिदास गायकवाड, नेताजी चमरे, संगीता पाटोळे, चंचला पाटील, प्रीतम पाटील, दीपाली गायकवाड यांचा समावेश आहे. बार्शी तालुक्यातील खडकोणी इथल्या मनीषा कोथिंबिरे, गीता प्रशांत आगाव या 2 सदस्यांना अतिक्रमण केल्याने अपात्र केले आहे. सांगोला तालुक्यातील बामणी इथल्या अर्जुन साळुंखे, अक्कलकोट तालुक्यातील मुंडेवाडी इथल्या सुरेखा माळी, माळशिरस तालुक्यातील बत्सेरी गावातील शालन माने यांना 3 अपत्य असल्याने अपात्र ठरवले. करमाळा तालुक्यातील हिवरवाडी इथल्या अनिता पवार यांना पदाचा गैरवापर केल्याबद्दल अपात्र ठरवण्यात आले. करमाळा तालुक्यातील देवसाळी ग्रामपंचायत सदस्य आशिष गायकवाड यांना अतिक्रमण केल्याने तसेच करमाळा तालुक्यातीलच निमगाव येथील लखन जगताप यांना अतिक्रमण आणि पदाचा गैरवापर केल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी अपात्र केले आहे. पद्मशाली समाजाचे कुलदैवत भगवान मार्कंडेय महामुनी यांचे पूजन पाचव्यांदा निवडून आलेले विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करून राज्याचे मंत्रिमंडळात स्थान देऊन तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री करावे यासाठी भगवान मार्कंडेय यांकडे प्रार्थना करण्यात आली. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे पाचव्यांदा आमदारपदी निवडून आलेले माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांचे याप्रसंगी स्वागत आणि सत्कार करण्यात आला. सोलापूर शहराचे आमदार विजयकुमार देशमुख यांना शहराचा चांगला अभ्यास असल्याने त्यांना सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून निवड करण्यात यावी यासाठी पद्मशाली समाजाचे वरिष्ठ नेते मंडळी आणि समाज बांधवांनी एकत्र येऊन भगवान मार्कंडेय यांना साकडे घातले अशी माहिती अंबादास गोरंटला यांनी दिली. यावेळी पद्मशाली ज्ञाती संस्था अध्यक्ष सुरेश फलमारी, दत्तात्रय बडगू, गोपीकृष्ण वड्डेपल्ली, मेघनाथ येमूल, अंबादास बिंगी, विजय मद्दा, सत्यनारायण गुर्रम, पांडुरंग दिड्डी, सुधाकर नराल, यादगिरी बोम्मा, नागेश गंजी, लक्ष्मण सिंगराल, अनिल वंजारी, श्रीनिवास सिद्राल, विनोद केंजरला, महेश इंजामोरी, राजू गुजर, हनुमंतू श्रीराम, पवन कल्याण फॅन्स असोसिएशन सोलापूर जिल्हाध्यक्ष नागराज कटकम, उपाध्यक्ष नरेंद्र बल्ला, लक्ष्मीकांत सिंगराल, वृंदा वडलाकोंडा, अंबादास कोंगा, लक्ष्मण दावत, शेखर इगे आदी उपस्थित होते.
जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते व समाजातले सर्व प्रतिष्ठित व पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. श्री माननीय विजयकुमार देशमुख मालकांचं पाचवंदा आमदारकी म्हणून निवड झालेत आणि त्यांना लवकरच मंत्रिपद मिळावं व सोलापूरचे पालकमंत्री व्हावं असं श्री मार्कंडे मामुनी चरणी आम्ही प्रार्थना केलो आणि आपल्या स्थानिक सोलापूरचे पुण्याचे एकदा पालकमंत्री व्हावं हीच श्री भगवान श्री मार्कंडे मामुनी चरणी प्रार्थना केलो. मालकांना याबद्दल शुभेच्छा व्यक्त करतो आम्ही. जय श्रीराम.
पोलीस अधीक्षक सोलापूर व अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी सोलापूर ग्रामीण जिल्ह्यामध्ये गहाळ मोबाईलचा शोध घेण्याबाबत विशेष मोहीम राबवण्यात पोलीस निरीक्षक विकास दिंडुरे, सायबर पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण यांना आदेश दिला होता. सायबर पोलीस ठाण्यामार्फत सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे हद्दीतील गर्दीचे ठिकाण, बाजारपेठ, बस स्थानक, रेल्वे स्थानक, यात्रावारी तसेच प्रवासादरम्यान ग्रामीण भागातील नागरिकांचे मोबाईल गहाळ होण्याचे प्रमाण अधिक असल्याने त्याबाबत मोबाईल गहाळ मालमत्ता नोंदीची माहिती पोलीस ठाण्याकडून प्राप्त करून घेऊन तांत्रिक विश्लेषण करून महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यातून तसेच बाहेरच्या राज्यातून एकूण 130 मोबाईल हँडसेट तब्बल 26,80,000 रुपयांचे किमतीचे गहाळ मोबाईल शोध घेण्याचे काम यशस्वीपणे केले असून सदरचे मोबाईल त्यांच्या मूळ मोबाईलधारकांना परत करण्यात आले आहेत. त्यामुळे मोबाईल परत मिळाल्याने मोबाईलधारक नागरिकांकडून सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त केले जात आहे. सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील जनतेमध्ये पोलिसांवरील विश्वास द्विगुणित झाल्याचे दिसून येते. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विकास दिंडोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव स्वामी, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहिदास पवार, महिला पोलीस हवालदार ज्योती फुलारी, अभिजित पेठे, युसुफ पठाण, पोलीस हवालदार व्यंकटेश मोरे, पोलीस शिपाई अजित सुरवसे, स्वप्नील सणके, जहीर नाईकवाडी, आशुतोष कुलकर्णी यांच्याकडून सदरची कामगिरी करण्यात आली आहे. सामान्य असो की बडे व्यापारी, उद्योजक, शासकीय नोकरदारांना आमिषाच्या जाळ्यात ओढणाऱ्या सायबर गुन्हेगार कधी काय करतील हे सांगता येत नाही. बुधवारी सायबर गुन्हेगाराने चक्क पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या नावे बनावट फेसबुक खाते उघडले आणि त्यावर मेसेज टाकून CRPF मधील मित्राचे फर्निचर स्वस्तात विकत घेण्याचे आवाहन केले. ही बाब पोलीस अधीक्षकांना समजताच त्यांनी तातडीने फेसबुकला रिपोर्ट पाठवून खाते बंद करण्यासाठी रिपोर्ट केला. सायबर गुन्हेगारांनी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांच्या IPS Atul Kulkarni या नावाने बनावट फेसबुक खाते उघडले. त्यानंतर त्या अकाउंटवरून CRPF कॅम्पमधील माझा मित्र आशिष कुमार, तुम्ही त्याला तुमचा नंबर फॉरवर्ड कराल, तो घरातील फर्निचरच्या वस्तू दुसऱ्या हाताने विकत आहे, सर्व वस्तू चांगली किंमत आणि अतिशय स्वस्त आहेत. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही ते घेऊ शकता. तुम्ही आशिष कुमारचे सामान घेऊ शकता, काही अडचण नाही. तातडीच्या बैठकीत संपूर्ण जबाबदारी माझी आहे, असा मेसेज पाठवला. काही वेळात पोलीस अधीक्षकांना ही बाब समजली आणि त्यांनी ते बनावट फेसबुक अकाउंट बंद करण्यासंदर्भातील रिपोर्ट केला. त्यांच्या ओळखीच्या सर्वांनाच त्यांनी बनावट फेसबुक खात्यासंदर्भातील माहिती दिली. याशिवाय कोणाचीही फसवणूक होऊ नये म्हणून पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांनी त्या बनावट अकाउंटवरून आलेला मेसेज आणि त्या अकाउंटचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअप स्टेटसला देखील ठेवला होता. सोशल मीडियावरील फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर या माध्यमातून आपण अकाउंट उघडले असल्यास ठराविक दिवसांनी त्याचा पासवर्ड बदलायला हवा. पासवर्ड हा जन्मतारीख, गाडी क्रमांक असे काहीसे असतात, त्यामुळे सायबर गुन्हेगार सहजपणे आपली फसवणूक करू शकतात, असे सायबर तज्ज्ञ सांगतात. बनावट अकाउंट उघडल्यास त्यासंबंधीचा रिपोर्ट त्या वापरकर्त्यांसह इतरांनीही फेसबुकला करावा, जेणेकरून ते बनावट अकाउंट लगेच ब्लॉक होऊ शकते, असे सोलापूर शहर सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा यांनी सांगितले. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे सोलापूर शाखेच्या वतीने मूळचे सोलापुरातील ज्येष्ठ साहित्यिक ना. म. शिंदे यांच्या 3 पुस्तकांचे प्रकाशन आणि त्यांचा 75वा वाढदिवस अमृत महोत्सव सत्कार सोहळा शनिवार दिनांक 21 डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आला आहे. डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात सकाळी 11 वाजता आयोजिलेल्या या समारंभात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते त्यांच्या सुविद्य पत्नी उज्ज्वलाताई शिंदे यांच्या उपस्थितीत ना. म. शिंदे यांच्या मोहाचे झाड कथासंग्रह, जातीला जात वैरी कादंबरी याच्या दुसऱ्या आवृत्तीचे आणि जातीला जात वैरी कादंबरीतील लेखाजोखा समीक्षा ग्रंथाचे प्रकाशन होणार आहे. याच कार्यक्रमात साहित्यिक ना. म. शिंदे यांच्या अमृत महोत्सवाचे औचित्य साधून त्यांचा सत्कार संपन्न होणार आहे. ना. म. शिंदे हे वयाच्या 16व्या वर्षापासून कथा कविता लिहित आहेत. त्यांची पहिली कविता 58 वर्षांपूर्वी सोलापूर समाचार वर्तमानपत्रात छापून आली होती. त्यांचा पहिला कविता संग्रह रुईची फुलं 1982 साली प्रकाशित झाला होता. 1992 साली त्यांच्या जातीला जातवैरी कादंबरीला महाराष्ट्र शासनाचा राज्य पुरस्कार मिळाला. त्यांचे लिखित साहित्य 12वी ते MA पर्यंतच्या अभ्यासक्रमात समाविष्ट झाले आहे. ते राजप्रिया अक्षरपान आणि उभारणी या 2 मासिकांचे संपादक आहेत. त्यांच्या साहित्यावर MPhil आणि PhD साठी अभ्यास केला गेला आहे. मराठी साहित्यातील अनेक मान्यवर समीक्षकांनी ना. म. शिंदे यांच्या साहित्यावर समीक्षा लिहिली आहे. या कार्यक्रमास विशेष अतिथी म्हणून सरस्वती पुरस्काराचे मानकरी ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर शरणकुमार लिंबाळे, साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ साहित्यिक उचल्याकार लक्ष्मण गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार अरुण खोरे, ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत दत्ता गायकवाड, मसाप सोलापूर शाखेच्या अध्यक्ष डॉक्टर श्रुतिश्री वडगबाळकर, उपाध्यक्ष दत्ता अण्णा सुरवसे यांची उपस्थिती राहणार आहे. कार्यक्रमाला साहित्यप्रेमी रसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मसाप प्रमुख डॉक्टर नरेंद्र काटेकर, कार्यवाह वंदना कुलकर्णी, शिंदे मित्रपरिवारातील प्राध्यापक डॉक्टर दीपक नारायणकर, शांताराम शिंदे, ॲडव्होकेट केशव इंगळे, किशोर चंडक, नारायण इंगळे यांनी केले आहे.
आमची मुख्य शाखा आहे. या शाखेच्या वतीने दर वेळेस आम्ही काही उपक्रम साहित्यविषयक घेत असतो. त्यातला एक महत्त्वाचा उपक्रम असतो की सोलापुरातील जे साहित्यिक आहेत त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन करणं. आणि श्रीयुत ना. म. शिंदे हे खरं तर मूळचे सोलापूरचेच आहेत, पण सध्या ते मुंबईमध्ये राहतात आणि त्यांची एक तीव्र इच्छा होती की मी माझं जन्मस्थान किंवा माझं सगळं आयुष्य सोलापुरात गेलं, माझी पहिली कविता सोलापुरातील समाचारमध्ये प्रसिद्ध झाली, म्हणून माझ्या पुस्तकाचं प्रकाशन सोलापुरातच करायचं. आणि महाराष्ट्र साहित्य परिषदेतर्फे आम्ही हा उपक्रम घेत आहोत. महाराष्ट्र साहित्य परिषद या शाखेला जवळजवळ 82 वर्ष झालेली आहे. आमच्या शाखेचे उपाध्यक्ष उद्योजक दत्ताअण्णा सुरवसे आहेत, कार्याध्यक्ष प्रसिद्ध उद्योजक श्री किशोरजी चंडक आहेत, प्रमुख कार्यवाह श्री डॉक्टर नरेंद्र काटेकर, कार्यवाह वंदना कुलकर्णी आणि इतर अनेक आमचे कार्यकारिणी सदस्य आहेत. आणि या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही विविध उपक्रम घेत असतो. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आता 17, 18, 19 मध्ये आम्ही चंडक व्याख्यानमाला आयोजित करतो, त्याची पत्रकार परिषद उद्या आम्ही घेणारच आहोत. परंतु त्याबरोबरच आम्ही आचार्य अत्रेंची जयंती करतो, मराठी भाषा दिन घेतो. आता लवकरच आम्हाला एक महिलांसाठी कथालेखन कार्यशाळाही घ्यायची आहे की ज्या माध्यमातून सोलापुरातलं साहित्यिक आणि सांस्कृतिक वातावरण हे आनंदी आणि उत्साही राहिलं पाहिजे आणि सोलापुरामध्ये विविध साहित्यिकही यावेत, हा त्यामागचा हेतू आहे. 21 डिसेंबरला श्रीयुत ना. म. शिंदे यांना 75 वर्ष पूर्ण होत आहेत. तो अमृत महोत्सव सोहळाही त्यांना आयोजित करायचा आहे आणि त्या निमित्ताने त्यांच्या 3 पुस्तकांचं प्रकाशन करायचं आहे.
मंद्रुप येथील अप्पर तहसीलदारांना तुकाराम मळेवाडी या शेतकऱ्यांनी निवेदन दिले. या शेतकऱ्यांनी सोलापूर जिल्ह्यातील सर्व साखर कारखाने चालू झाले असून कोणत्याही साखर कारखान्याने ऊस दर जाहीर केला नाही. शेतकऱ्यांना पहिली उचल 3600 रुपये दर द्यावा, तसेच प्रति टन 4000 प्रमाणे दर देण्यात यावा, असे निवेदन मंद्रुप अप्पर तहसीलदारांना राजूरचे शेतकरी तुकाराम मळेवाडी यांनी दिले आहे. तुकाराम मळेवाडी यांनी सांगितले की तातडीने सगळ्या साखर कारखान्यांचा ऊस दर जाहीर करावा. ऊस दर जाहीर न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
माननीय तहसीलदार साहेबांना आज मी लेखी निवेदन देत आहे की शेतकऱ्याला अजून कोणीही कारखाना ऊसाचा बिल जाहीर केला नाही.
आणि पहिला उचल 3600 रुपये द्यावा आणि टनाला 4000 रुपये द्यावे. आज यावेळी शेतकऱ्याचा उसाला टनेज कमी झालं आहे, घट झालं आहे आणि शेतकरी परिस्थिती बिकट झाली आहे. कोणीही कारखानदारांना अजून ऊसाची बिल जाहीर न करत आहे आणि ऊस तर नेत आहे. त्यासाठी पहिला तुम्हाला शेतकऱ्याचा कडून मी विनंती करतो, जर तुम्ही पहिला ऊसाचा पहिला उचल 3600 करा, नाहीतर आणि टनाला 4000 ऊसाचा भाव करा, नाहीतर आपण शेतकऱ्यानं मोठा तीव्र आंदोलन करू, वेळ आला तर रस्त्यावर येऊ. आज मी तहसीलदार साहेबांना निवेदन देतो. आज बघा, शेतकऱ्याला जर खुरपण काढायचं असेल तर एका दिवसाला 500-600 रुपये देतात, महिला घेतात आणि खताचा पोती घ्यायचं असलं तर 1000-1200 रुपये DAP युरियाला चालू झालं आहे. शेतकऱ्याची परिस्थिती असताना तुम्ही जर शेतकऱ्याचा विचार नाही केला तर तुम्ही सरकार आणि सगळे अधिकारी तुम्ही जबाबदारशिवाय राहणार नाही. शेतकरी आत्महत्या करण्याची वेळ आली आहे, तरी तुम्ही सगळेजण याचा विचार करून लवकरात लवकर शेतकऱ्याचा पहिला 3600 पहिला उचल जाहीर करून 4000 रुपये टनाला जाहीर करा, असं तुम्हाला विनंती करतो.
राज्यात नवे सरकार आल्यानंतर आणि मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर एकनाथ शिंदे यांना पहिला मोठा झटका बसला आहे. एकनाथ शिंदे यांचे अत्यंत विश्वासू असलेले मंगेश चिवटे यांच्याकडे मुख्यमंत्री सहायता निधी विभागाच्या प्रमुखपद काढून घेण्यात आले आहे. त्यांच्याऐवजी आता डॉक्टर रामेश्वर नाईक यांची मुख्यमंत्री सहायता निधी विभागाच्या प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्यमंत्री कार्यालयाचे सचिव श्रीकर परदेशी यांच्याकडून रामेश्वर नाईक यांच्या नियुक्तीचे पत्र जारी करण्यात आले. रामेश्वर नाईक यांच्याकडे यापूर्वी उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाची जबाबदारी होती. धर्मादाय रुग्णालयात गरीब रुग्णांना मदत मिळवून देण्यात रामेश्वर नाईक यांचे मोठे योगदान आहे. त्यामुळे आता त्यांच्याकडे मुख्यमंत्री सहायता निधी विभागाच्या प्रमुख पदाचा कारभार सोपवण्यात आला आहे. कोणत्याही नवीन गोष्टीची सुरुवात श्री गणेशा म्हणून केली जाते. सध्या रसिकांमध्येही अशाच एका श्री गणेशाची जोरदार चर्चा आहे. श्री गणेशा हा एक आगामी मराठी चित्रपट प्रेक्षकांना मनोरंजनाच्या अनोख्या सफारीवर नेणार आहे. मराठी फॅमिली एंटरटेनर असलेला श्री गणेशा हा मराठीतील एक धमाल रोड मूव्ही आहे. या चित्रपटातील गाणी प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरली असून ट्रेलरलाही तुफान प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे या चित्रपटात नेमके काय पाहायला मिळणार आहे याबाबत प्रेक्षकांमध्ये उत्सुकता वाढली आहे. हा चित्रपट 20 डिसेंबर रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. श्री गणेशा धमाल रोड ट्रिपचा आणि श्री गणेशा फॅमिली एंटरटेनमेंटचा आहे असे म्हणत खऱ्या अर्थाने रोड ट्रिपच्या रोलर कोस्टरवर राईडवर नेणाऱ्या श्री गणेशाला या फॅमिली एंटरटेनमेंटची प्रस्तुती MH 12 सिने मीडियाचे आउट ऑफ the box फिल्म्सच्या सहयोगाने केलेली आहे. या चित्रपटामध्ये मेघा शिंदे ही नवी नायिका आहे, तर प्रथमेश परब हा नायकाच्या भूमिकेमध्ये या चित्रपटामधून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. या चित्रपटाबाबत मिलिंद कवडे म्हणतात, श्री गणेशाच्या रूपात आम्ही आजवर मराठीत कधीही न सादर केलेले कथानक रोड मूव्हीच्या माध्यमातून आणले आहे. यात केवळ विनोद नसून इमोशन्सही आहेत.
अभिनेते संजय नार्वेकर यांनी आपल्या नेहमीच्या शैलीत केलेली फटकेबाजी आणि नाट्यमय वळणांची पटकथा शेवटपर्यंत खिळवून ठेवेल. श्री गणेशाच्या माध्यमातून आपल्या टीमने एक परिपूर्ण कौटुंबिक मनोरंजक चित्रपट रसिकांसमोर सादर केला असल्याचेही कवडे म्हणाले. दिग्दर्शनासोबत चित्रपटाची कथा सुद्धा मिलिंद कवडे यांनीच लिहिली आहे. याखेरीज त्यांनी संजय नवगिरे यांच्यासोबत मिळून पटकथा देखील लिहिली आहे. मंदार चोळकर यांनी गीत लेखन केलेले आहे. संगीतकार वरुण लिखते यांनी त्यावर स्वरसाज चढवला आहे. पार्श्वसंगीत अभिनय जगताप यांचे आहे, तर सिनेमॅटोग्राफी हजरत शेख वली यांनी केली आहे. गुरु पाटील यांनी संकलन केले असून राहुल ठोंबरे नृत्य दिग्दर्शक तर सुमित पाटील हे कला दिग्दर्शक आहेत.
सुरुवात ही बाप्पाच्या नावाने करतो की श्री गणेशा करतो आपण आणि गणपती बाप्पा मोरया बोलतो आणि आपण प्रवासाला सुरुवात करतो. सेम आहे, फिल्मची सुरुवात पण त्याच विचाराने होते. प्लस सिनेमाचा जो अंडर करंट आहे त्यामध्ये यांच्या आयुष्याचा श्री गणेशा होतो या प्रवासादरम्यान, म्हणून तो श्री गणेशा टायटल ठेवलाय. आणि प्लस गाणं देखील आहे अवधूत गुप्तेच्या आवाजात, होऊ दे श्री गणेश. सो हे सगळं जुळून आलं म्हणून श्री गणेशा टायटल ठेवलं त्याचं. आणि नुसतं श्री गणेशा नाही आहे, तुम्ही बघाल तर श्री गणेशा धमाल रोड ट्रिपचा, म्हणजे कशाचा श्री गणेशा करतोय आम्ही, तर धमाल रोड ट्रिपचा श्री गणेशा आहे आणि फॅमिली एंटरटेनमेंटचा श्री गणेश.
याचं यांनी ना या दोन आमदारांना नव्हतं घ्यायला पाहिजे. कोणी चहा पिता पिता सहज संपलं असतं. त्यामुळे तो सोशल मीडिया किती सिरियसली घ्यायचा हे ज्यांनी त्यांनी ठरवायला पाहिजे आणि कमेंट करणाऱ्यांनी पण हे लक्षात घ्यायला पाहिजे की समोरच्याच्या आयुष्यावरती याचा काहीतरी परिणाम होणार आहे आणि ते गांभीर्यानं घ्यायचं मीडियम आहे असं मला वाटतं अत्यंत. म्हणजे त्यात दुधारी तलवार आहे की ज्या कसंही चालवली तरी त्यांनी वार हे होणार आहेतच ते. त्यामुळे ते जरा थोडंसं केअरफुली हँडल करायला पाहिजे असं मला वाटतं. या फिल्मच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर बाप आणि लेकाच्या नात्यावरची फिल्म आहे ती आणि याला बापाविषयी तसा राग आहे तो की शेतकरी बाप आहे हा, पण एलिट याच्यामध्ये थोडाफार जाऊ शकतो असा पॅन्ट शर्ट मधला शेतकरी आहे तो आणि त्याला एक पूरक व्यवसाय करायचा आहे शेतीशी निगडीत असलेला. मग आपल्याकडे जसे ट्रेंड येत गेले जसे वेगवेगळे की सगळ्यांना मग एक परत तेच सोशल मीडिया आणि जाहिरातीचं युग आलं एकदम बार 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 बार, तर एकदम लोकांना असं वाटलं की अरे आपण इमू पालन करूयात, इमू पालन करूयात, तर सगळीकडे महाराष्ट्रभर सगळीकडे लोक इमू पालन करायचे की अरे 5,000 रुपयाला याचं अंड जातंय किंवा काय 4,000 रुपये किलोनी याचं मांस विकलं जाते आणि ढिगाणी आपल्याला इमू बघायला मिळाले. आणि 1.5 वर्षात आपल्या असं लक्षात आलं की अरे हे काहीच नाहीये.
आहे आणि मिलिंद सरांनी ह्यामध्ये कास्ट केलेलं. सो त्यांचा विश्वास होता की माझं बॅकग्राऊंड टुरिझममधलं असल्यामुळे मी इथे बऱ्यापैकी करू शकते आणि मीही स्वतः खूप प्रयत्न केला आहे आणि त्याहीपेक्षा जास्त मला अनुभवी लोकांसोबत काम करायला मिळालं, ह्याच्याबद्दल मी खूप थँकफुल आहे.
मिलिंद सरांचा खूप अनुभव आहे, शशांक सरांचा, ते तर खूपच इंडस्ट्रीमध्ये मुरलेले आहेत, प्रथमेशही खूप अनुभवी आहे. सो ह्या लोकांची मला खूप हेल्प झाली छोट्या छोट्या गोष्टींमध्ये, अभिनयामध्ये तर झालीच, पण ओव्हरऑल पण की कसं वागावं, कसं राहावं, सेटवर अभ्यास कसा करावा, कॅरेक्टर बाबतीत कसा करावा. सो ओव्हरऑल एक्सपिरियन्स पण छान होता. आणि फिल्मबद्दल बोलायचं झालं तर मी आत्ता आत्ता कॅमेराच्या ह्या बाजूला आली आहे, पडद्याच्या ह्या बाजूला. जेव्हा मी पडद्याच्या त्या बाजूला होती तेव्हा मीही एक ऑडियन्स होती. सो ॲज अन ऑडियन्स जर मी ही फिल्म बघितली तर मला ती नक्की आवडेल. ही फिल्म माझ्यासाठी अशी आहे की हिची मी OTTवर यायची वाट नाही बघणार किंवा मी ह्याची कुठे फ्री कॉपी नाही शोधणार ज्याची क्वालिटी बरी नसेल. कारण ज्या प्रकारे ह्याचे बॅकड्रॉप्स आहेत, जशी ग्रीनरी मागे दिसते, ज्या प्रकारचे डायलॉग्स आहेत, ज्या प्रकारे ह्यामध्ये कॉमेडी केली आहे, तर ती मला मोठ्या पडद्यावर आणि चांगल्या क्वालिटीवरच बघायला आवडेल.
एक वेगळा ग्राफ आमच्या पण करिअरचा आहे आणि मला असं वाटतं की याच्यानंतर लोक मला वेगळा ॲक्टर म्हणून पण.
महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशानुसार व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूरचे अध्यक्ष सलमान आझमी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर आणि सुरा मुलींची प्रशाला सेवा सदन सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने मानवी हक्क दिन साजरा करण्यात आला. यावेळी काढण्यात आलेल्या फेरीत सेवा सदन प्रशालेतून विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. फेरी नवी वेस पोलीस चौकी, सरस्वती चौक मार्गे काढण्यात येऊन परत सेवा सदन प्रशालेत समारोप करण्यात आला. फेरीमध्ये माझे हक्क माझे भविष्य आत्ताच या 2024 रोजी मानवाधिकार दिनानिमित्त थीमच्या घोषणा देण्यात आल्या. याप्रसंगी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव उमेश देवर्षी, लोक अभिरक्षक विधिज्ञ देवयानी किणगी, सेवा सदन शाळेच्या उपमुख्याध्यापिका नंदिनी बारभाई, पर्यवेक्षक स्वाती पोद्दार, शाळेतील मीरा केंद्रे, लक्ष्मी कमळे, जयश्री पवार, श्रुती मोहोळकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ही रॅली यशस्वी करण्यासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अधीक्षक SMG Nadaf, कर्मचारी प्रवीण विभूते, रहीम शेख, VT Shinde, Shahrukh Pindhari यांनी परिश्रम घेतले.